तुकाराम महाराज संतांना एक विनंती करतात. काय म्हणतात बघा, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार, भाकावी करुणा विनवे वैकुंठी चालाना, तुका म्हणे मज आठवा मूळ लवकरी पाठवा. तर या ठिकाणी तुकाराम महाराज कसं म्हणतात की जसं लेकीला बोलवायला आपण मूळ पाठवतो तसं विठ्ठलाला बोलवायला बोलवायला विठ्ठलांनी मूळ पाठवावं. म्हणून ते काय म्हणतात, हे सनकादिक संत हो, तुम्ही स्वतःला कृपावंत म्हणवता ना, तर मग तुम्ही माझ्यावर एवढाच उपकार करा की देवाला माझा तुम्ही नमस्कार सांगा, माझ्यासाठी तुम्ही वैकुंठीचा राजा भक्तिनाथाला करुणा भाका, त्याला एवढी एक विनंती करा. तुकाराम महाराज म्हणतात, माझी आठवण देवाला लवकर काढायला सांगा आणि लवकरात लवकर मला बोलवायला मूळ पाठवायला सांगा, जेणेकरून मला देवाकडे येता येईल. रामकृष्ण हरी.